फार मुरली या कुऱ्हाड, घासावं लागते जर.
कुठं होतं सिद्ध एवढे दिवस?
अरे भावा, पेपर चालू होते आपली.
हा, आपले पेपर होते ना.
ओ नाना, कुठं?
हातात कुऱ्हाड आहे, दिसत नाही का? चालू आहे शेतावरती लाकडं तोडायला. त्याला तुम्हाला काय काम नाही काय नाही, बसला चवळ्या मारीत येतं. ए यार, तुझे 12चे पेपर झालेत की, जरा पुढच्या भविष्याचं बघ काहीतरी. नको या येड्यांच्या नादी लागू.
हा, चाललोय नाना. आत्ताच पेपर झाले, कंटाळा आलाय नाना.
कंटाळा आला मग काय करायचं?
सिद्ध्या, तुला माहितीये का नाना पाटेकरची ऍक्टिंग कसली करतात नाना?
हो.
हो नाना, एकदा करून दाखव यांना.
ठीक आहे, आता म्हणता येईल का तर चला, जाता जाता एक डायलॉग मारत जातो नाना पाटेकरचा.
हा, बर.
हा, ते क्रांतीवीर
नीट ऐक.
करा.
पिक्चर बघितला असेल तुम्ही, त्याच्यामधला एक डायलॉग आहे आपल्याला जरा आहे थोडासा थोडासा.
हा, बघितला तर मग. हा हा.
हा, ते जाता. कैसे बताऊं तुम्हें, कैसे बताऊं तुम्हें, मैं ये कुरान लेके खेत में जा रहा हूँ लकड़ी काटने के लिए. कैसे बताऊं तुम्हें, कैसे बताऊं, कैसे बताऊं तुम्हें, तुम मेरे लिए क्यों है? धड़कन गीत है, जीवन संगीत है, लड़की लकड़ी ही मेरा जीवन है, खेती मेरा जीवन है. कैसे बताऊं, कैसे बताऊं तुम्हें, तुम मेरे लिए कौन है, कैसे बताऊं तुम्हें.
कोण आहे? बताओ मत, अभी जाओ, चलो.
जावा जरा लाकडे बिकडे तोडा. कैसे बताव, कैसे बताव.
आणि वाळलेलं लाकडं तोडा, हिरवी तोडू नका. काय
हा, आणि तुम्ही बोंबलत फिरा असंच काम धंदा सोडून.
नाना गेलोय?
गेलं.
होय सध्या. अरे काय झालं तुझ्या पुरी ते वर त्या खडा?
6 महिने झाले चिठ्ठी देऊन, काय जुगाड जमाना राव.
हा ना, पेपरला गेलता का तू?
हा ना.
अवघड आहे तुझं.
हा? गंभीर झाला प्रश्न.
तुझं काय चालू आहे मग?
माझा विषय सोडू, मग आपला विषय लय खोल आहे. आपल्याला पाखरू पटलं ना तर एकदम असं तसं नाही, एकदम झाकी पॅकी एकदम.
गप्पा बा, काय सांगता?
का रे?
लंगडूचा
आपलं काय नाही होत, आपलं कसं आहे.
याचा आहे भाऊ, आपलं पटले याचं.
त्याचं पटलंय.
त्या दिवशी काय
त्या दिवशी काय झालं रे?
काय याच्या मामाच्या पोरीला तिथं बसू दिलं नाही.
होय.
तुझी पंचायतच केली म्हणायची.
हा त्या दिवशी
पंचायतच गेली माझी.
हा ना राव, मागे लागलो मी तिच्या किती, तो संजय तिला सोडत नाही ना.
हा ना
हा होता की माझ्यासोबत, त्याला विचार की माहिती आहे की सगळं.
तेच बघितलं याला मी.
हा ना
अवघड आहे.
मीच दाखवलं तुम्हाला.
डबडे घेऊन पळत होता.
हा ना
आपण पेपरवर नाही आता तिथं बघितलं.
हा ना. बरं आपल्या सगळा विषय झाला, पराला काय विषय?
हो
नाही बाबा, मला नाही
हा
अरे रे,
इंटरेस्ट त्याच्यात.
इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही.
अरे पर्या इंटरेस्ट नाही म्हणून चालत नाही, त्याला आहे ना मर्दाचं काळीज लागतं येडे, माहितीये का?
अरे
जिगर लागतं त्याला,
काय
बाळा, हे बघ काळीज
जिगर.
जिगर लागतं जिगर.
दम लागतो दम.
माझं, काळीज जिगर आहे जिगर.
आहे का तुझा दम?
मग लय दम आहे, लाव शर्यत चल.
लाव बरं शर्यत. हा बघायचं का? लागली हा?
हा बघायचं, हा लागली चल.
थांब रे जरा, कुठली पोरगी? हा नागिन. बघ आता, बघ ही जे चालली का नाही नागिन, आहे का? चालली ना, बघतोय का नाही?
ए तिला डेंजर आहे बाबा.
असू दे की बिला म्हणून सांग की.
अरे असू दे, तू आता एवढं एकच काम, आता शर्यत लावली तू काय, आता एकच काम करायचं, ती चालली ना तिच्या फक्त टिंब टिंबवर खडा मारायचा.
नाही हा हायू
हा आहे ना?
बिल्यांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. बिल्यांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला.
आता शर्यत लागली.
शर्यत लागली.
चल चल लवकर आता चल.
जाऊ चला.
काय करायचं? टिंब टिंब खडा मारायचा. हा चला
बघा आता माहिती किती डेअरिंग आहे.
बघ ना, चल चल.
बघू ना
थांब रे, थांब.
बिल्यांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. बिल्यांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला.
नाग बाडूला लागला.
मार ना.
आहे काळीच लागतं काळीज वाघाचं ते पण.
दम नाही, दम नाही.
काळी नाग बाडूला लागला.
चल चल
चल चल चल चल.
मारू का?
नाही मारणार रे, नाही नाही, दम नाही रे, दम दम नाही.
दम नाही, दम नाही, दम नाही, दम नाही. मार नाही, मार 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 ना, मार नको.
होय होय
दम नाही रे, दम नाही. जाऊ दे. ए नागिन चावल बघ तुला. नागो नागोबा डुलाया लागला.
मग लवकर चल, लवकर.
बिल्यांची नागिन
गेला आता चान्स गेला.
नागोबा घुमाया लागला, नागोबा घुमाया लागला, बिलनशी नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला, बिलनशी नागिन.
आता फुल चढवून दिला.
चढवून दिले आता त्याला भरपूर.
हा
ए लय मजा येईल आता.
तिचं नागिन नाव आहे. आता बघ याचं कसा नागाच निघतोय.
नागिन डान्सच होणार आहे आता.
हा नागिन डान्स होणार आहे. लय शिवाय तिथे येडे गती बाबा.
बघ ना कसं बघतंय,
लय खवीट बाई,
हा
बघत कसं बघ ना तिकडे.
लय खवीट ते.
आता चान्स गेला, पण आता ह्याच्यावर भारी आहे बघ आता.
चान्स गेला आता.
आहे का नाही?
थांब थांब,
आता ये इकडे.
हे चला या इकडे.
बसू इथं, चला.
अय पर्या, ये आता जाऊ दे, नको नाटकं करू आता. ये आतापर्यंत 50 खडे मारले असते मी आता तशी.
अरे
विषय संपला तुझा.
तुला एक खडा मारणं होईना लागा.
सोपान त्याला बी काळीच लागतं रे येडे.
चल तिकडे.
असं
आता बघ भाऊ, 102% खडा मारणार मी.
अरे बिल आहे तू,
यार तू
गप.
मी नाही बिलो.
बिलाय ते बघा बोलून पळतय.
दमच नाही याच्यात.
कळलं आता.
चांगलं पाखरू हातात घालू लागा तू.
भाऊ, एकदा फक्त चान्स भेटू दे आता.
आता डबल डबल चान्स मिळायला वेळ लागतो रे, लवकर भेटत नाही.
भेटणार. देवा, एकदा चान्स भेटू दे रे.
तू नुसता बोल बच्चन करतोय फक्त.
कशाचा देवा, तुझ्या तर दम नाही देवा देवा.
कळेल तुला आता.
सोपान
विषय संपलाय त्याचा आता.
चांगलं पाखरू हातात नाही घालवलेला.
भाऊ, ते पाखरू परत येणार माझ्याकडे.
हा.
आता आता 100% भेट घेणार बरं का, पैसे घेईन काय.
चालू नको आता बघ. आता काम 100% झालं पाहिजे.
आता जर खाडा नाही मारला काय नक्की ना?
आता बिंदास खडा मारायचा.
आता काम झालं पाहिजे बरं का.
चल चिले पिले गाडर जायला
चान्स बे डान्स झाला पाहिजे पर्या.
आता सोडलं ना तुला नाही पाहिजे ना.
पिल्लांची नागी आली.
पर्याय हा डुल्ला लागला.
अरे हे आता चान्स घालवू नको काय.
तू तुझ्या जिंदगी काय लागा तू.
थांब ना 5 मिनिट.
बघा बघा बघ, नेट नेट.
ह्यो बी मोका घालवते रे मारकी.
पर्या पर्या अडूला लागला. ओय नाना,
काय रामल्या आयला कुठं फिरायला लागला बोंबलत?
काय आंघोळीला चाललोय,
आंघोळीला काय आंघोळी टाइम आहे चाललं त्या पुरीच्या मागं म्हणतो आंघोळीला चाललोय.
आंघोळीला चाललोय.
आज तुझ्यामुळे सगळ्या गावातले पोरं बिघडायला लागले.
नाही की
आंघोळीला तुला हेच टाइम बरं भेटला आंघोळीला. कुठं बोंबलत फिरतोय आणखी?
तुम्ही बघा काय करताय, पर्यावरणाचा ऱ्हास करताय तुम्ही. पाक वल्ली झाड तोडायला.
मला नको सांगू तू, तुझे तू धंदे बंद कर पहिले.
हा नाही ना, आंघोळीला चाललोय मी, ती वल्ली झाडं तोडायची बंद करा.
सकाळपासून तुझं नाटक बघतोय मी.
थांब जरा, गावात आल्यावर तुझ्या बापाकडेच येतो.
डायलॉग होऊ द्या सकाळ सारखा.
आता जा आता गपचिप
ए राहू दे चल. दिले परत
घरी येतो तुझ्या बापाकडे. मग तो पोराचं लग्न द्या लवकर करून, बिघडलाय पार गावातल्या पोराला घेऊन बी.
कलुळाच पाणी कशाला ढवळिले, कलुळाच पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू काग खवळिले.
का दगडी मारली मला तू?
हे मी नाही मारलं.
नाही नाही, थांब थांब, तू एक मिनिट थांब. मगाशी पण मला तू नागिन डान्स नागिन डान्स काय काय लावलंय तू?
अरे ते चिडवत होते बाबा, मी काय केलंय तुला?
नाही नाही नाही, खडा का मारलास तू मला?
मी नाही, ते मी नाही मारला.
खडा का मारलास? चल तुझ्या बापाकडे.
नाही बाबा, अगं नको, मा बाप मारल ना.
माझे कपडे लावतो मी. आई बाबा तुझं नाव सांगतो.
अगं मला मारले मारल, शिवी देईन.
मगाशी पण तुम्हाला नागिन डान्स नागिन डान्स.
मी नाही बोललो, ते चिडवत होते तुला.
नाही, मी आता ऐकणार नाही. तू चल चल, तू चल.
नाही खरंच नको, आईला नको सांगू.
बरं ठीक आहे, सोडते तुला.
हा हा करणार 100%.
एक काम कर ना माझं. बघा नक्की बघा.
हा हा ग, माझ्या आईला नाव नाही सांगायचं.
ठीक आहे, सोडलं तुला, सोडलं तुला, जा.
हा
पण माझं एक काम करायचं तुला.
काय काम करायचं?
अमर माहिती आहे?
हा आमचा आमल्या होय. हा
त्याच्यावर माझी सेटिंग लावून देशील?
आयला आमल्या तरीला खडा मारायची शर्यत लावला होता आणि आता हे म्हणते आमल्यासोबत सेटिंग लावून दे. पुढचं पुढे बघू, पहिले ह्याच्या तावडीतून सुटतो बाबा, नाहीतर बापले मारल मला.
बरं ठीक आहे, देतो लावून.
बघा फसशील नक्की, बघा विसरशील नाही तर मग तुझ्या बाप्पांना मी नाव सांगेल, बाबांना नाव सांगेल.
हा नाही फसत. हा बघू. हा अगं देतो, आमच्या आमल्याला विचारतो. नाही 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 नाही, माझा बाप मला मारेल, मी आमल्याची तुझी सेटिंग लावून देतो.
तुझं नाही नाही केलं मी सांगेल सगळ्यांना.
हा हा खरं सांग.
तुम्हाला खडे मारतो नागिन डान्स नागिन डान्स. पण मला मगाशी चिडवत होतं, मी बघत होते तुला, पण तुझं लक्ष नव्हतं.
नाही मी नाही चिडवत, नाही मी आमल्याला सांगतो आमच्या, मी देतो तुमची सेटिंग. हा 100%.
नक्की फसवू नको.
हा नाही ग आमल्या.
धना धना.
What?
DJ धना धना धना.